या ठिकाणी जे आंदोलन धरणे घेतलेले आहेत त्याच्या काही प्रमुख मागण्या आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपुढे ठेवलेल्या आहेत. आपण सर्वांनी त्या मागण्याला पाठिंबा द्यायचा आहे. सर्वांनी त्या मागण्या ऐका ऐकाव्यात. पहिली मागणी आहे, महाबोधी महाविहार बुद्धगया ब्राह्मण महंताच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे. सर्वांनी म्हणावे साधू साधू साधू. महाराष्ट्रात मागणी नंबर दोन, महाराष्ट्रातील बौद्ध लेण्यावरील अनधिकृत अतिक्रमण हटवून बौद्ध लेण्याचे संवर्धन व संरक्षण सरकारने करावे. मागणी नंबर तीन, प्रत्येक बौद्ध लेण्याच्या पायथ्याशी बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठी निवासाची सोय सरकारने करावी, ही तिसरी मागणी. दोन हजार पाचशे अडुसष्टवी बुद्ध जयंती महोत्सव. बुद्ध जयंती दरवर्षी मे महिन्यामध्ये असते. मागणी चौथी, दोन हजार पाचशे अडुसष्टवी बुद्ध जयंती महोत्सव येत्या अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी संपन्न करण्याकरिता महाराष्ट्र शासनाने कुंभमेळ्या कुंभमेळ्याच्या प्रमाणे निधी उपलब्ध करून द्यावी, ही सरकारकडे चौथी मागणी आहे. तर आज आपण सर्वजण अतिशय एका सेन्सिटिव्ह विषयावरती महाबोधी महाविहार सध्या भारत पेटलेला आहे. बहुजन लोक निश्चितच या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. अनेक आता रॅल्या निघणार आहेत. सांगितल्याप्रमाणे की आता हे पहिलं आंदोलन आहे. मला वाटतं सहा तारखेला चेंबूरच्या काही तरुण मित्रमंडळाने एक मेसेज तयार केला की लाँग मार्च चेंबूर ते डायरेक्ट बांद्रा कलेक्टर ऑफिस, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. तर हे आंदोलन अशाच पद्धतीने चालणार आहे आणि निश्चित आपण आशावादी आहोत. संघर्ष केल्यानंतर जो काही इतिहास आहे, आतापर्यंत आपल्याला बुद्धच नव्हता, परंतु एक महापुरुष त्यांनी जन्म घेतला अठराशे एक्क्याण्णव. मी अठराशे एक्क्याण्णव का म्हणतो, तर अठराशे एक्क्याण्णवलाच अनागारिक धर्मपालाने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची सुरुवात केली होती. तिकडे महाबोधी महाविहाराच्या मुक्तीची सुरुवात होते आणि इकडं सूर्याचा प्रकाश देणारे महान पंडित, जगाचा भारताचा इतिहास बदलून टाकणारे महापुरुष, युग प्रवर्तक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मसुद्धा त्याच वर्षी होतो. आणि अशा पद्धतीने इतिहासाची कडी एकमेकाला जोडलेली आहे. आणि म्हणून शं अडुसष्ट वर्षापूर्वी एकही बौद्ध नसणारा, एक बौद्ध नसणारा हा देश बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीनंतर या ठिकाणी लाखोच्या संख्येमध्ये, करोडोच्या संख्येमध्ये आज बुद्धिस्ट लोक बनलेले आहेत. ती जर बुद्धगया महाराष्ट्रामध्ये जर असती, ती जर बुद्धगया महाराष्ट्रामध्ये असती तर एका पंधरा दिवसामध्ये इथल्या भीम अनुयायाने ते कधीच मुक्त केली असती. कारण बिहारमध्ये बुद्धिस्ट लोक नाही आहेत, संख्या फार कमी आहेत आणि जे बाहेरचे भंते जे आहेत त्यांना त्या पद्धतीने ॲक्शन घेता येत नाही, कारण ते बाहेरचे आहेत, त्यांना व्हिसाचा प्रॉब्लेम असतो. आजूबाजूला खूप मोठे बुद्धविहार आहेत, एकही असा देश नाही की त्या बुद्ध देशाचं तिथे बुद्धविहार नाही आणि ते बुद्धविहाराच्या अब्जो खरबो रुपये असलेल्या बाहेरच्या बुद्धविहाराचा खर्च आहे. त्या देशातील लोक, त्यांचे पंतप्रधान, त्यांची मिनिस्ट्री, त्यांचा देश, जसा आपला भारत देशामध्ये एखाद्या शासनातील निधी असतो, शिक्षणावर किती निधी खर्च करायचा, बजेट, शिक्षणावर बजेट, शेतकऱ्यावर बजेट, जसा बजेट असतो आपल्या देशामध्ये तशा पद्धतीने बौद्ध राष्ट्रामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या मॉनेस्ट्री आणि बौद्ध भिक्षू, तिथे एक बौद्ध भिक्षू नाही, पन्नास बौद्ध भिक्षू नाही, लाखोच्या संख्येने बौद्ध भिक्षू आहेत. तर तिथलं सरकार त्यांच्या बजेटमध्ये तरतूद करत असते बौद्ध भिक्खूंच्या प्रचारासाठी, त्यांच्या मॉनेस्ट्रीसाठी. तर असे मोठमोठे बुद्धविहार त्या ठिकाणी तिथे बुद्धगयेमध्ये आहेत, सारनाथमध्ये आहेत. आपण निश्चितच एका चांगल्या ऐतिहासिक लढ्यामध्ये आपण सहभागी झाला आहात. आज आपण संघर्ष करतो, आपल्या पूर्वीसुद्धा कुणीतरी संघर्ष केलेला आहे. अनागारिक धर्मपालाने संघर्ष केला, भन्ते सुरेश जपान यांनी संघर्ष केला आणि आज आजच्या काळात दोन हजार पंचवीसमध्ये आज आपण संघर्ष करतो आणि निश्चित या संघर्षाची एक दिवस या देशातील सरकारला आणि इथल्या बिहार सरकारला निश्चित एक दिवस नोंद घ्यावी लागेल. आणि माझं असं म्हणणं आहे की भारतामध्ये आर एस एस हे सर्वात मोठं संघटन आहे. त्या संघटनेचे प्रमुख सरसेनापती काहीतरी त्यांचं सरसंघनायक, बघा सर्वांना नाव माहीत आहे, मोहन भागवत हे या देशात शांतता प्रस्थापित करण्यासाठी कधी कधी भाषणं करत असतात की भारताचे सर्व हिंदू, मुसलमान, बौद्ध सर्व एक आहे, असं त्यांचं भाषण झालं काही दिवसापूर्वी. तर आमचं त्यांना असं म्हणणं आहे की आपण तुमच्या जातीचे कारण तुम्ही ब्राह्मण आहात, तुमच्या जातीचे, तुमच्या पंथाचे आणि तुमच्या कुळाचे हे जे लोक त्या ठिकाणी आमच्या महाविहारात बसलेले आहेत त्यांना जरा कानात जाऊन सांगा की आता वेळ संपलेला आहे, कारण बौद्ध समाज जागृत झालेला आहे आणि विशेषतः महाराष्ट्र जागृत झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही त्यांच्या कानात सांगा, कारण तुम्हाला देशाची फार मोठी काळजी आहे की देशामध्ये शांतता राहिली पाहिजेत. अशी काळजी करणारे लोक पाहिजेत देशामध्ये. अशांता अशांतता जर निर्माण झाली तर देशातील जे काही नागरिक आहेत या नागरिकांना प्रश्न निर्माण होतील, त्यांना त्रास होईल. आणि म्हणून तुमचं म्हणणं आहे देशामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजेत. भारतातील सर्व जाती धर्माचे लोक सुरुवातीचे एकच आहे असं आपलं मा असं आपलं स्टेटमेंट आहे. आणि म्हणून बौद्ध समाजाला जे काही त्रास होत आहे, मानसिक त्रास होत आहे, जेव्हा आमच्या अस्मितेशी, धार्मिक अस्मितेशी कोणी खेळतोय तेव्हा त्याचा त्रास प्रचंड आम्हाला होतो, प्रचंड मानसिक त्रास होतो. जेव्हा बुद्धगयेच्या बाहेर ते पाच बुद्धाच्या मूर्ती आहेत, तिथला तो पंडित हातामध्ये घंटा घेतो आणि त्या ठिकाणी सांगतो लोकांना की पाच पांडव आहेत. अक्षरशः ते बुद्ध मूर्त्या दिसतात, बुद्ध विहार आहे, बुद्ध मूर्त्या आहेत. एवढा निर्लज्जपणा करणे भागवत साहेब तुम्हाला शोभत नाही, तुमच्या जातीच्या लोकांना शोभत नाही. आणि म्हणून हे जे काही महाविहार, महाबुद्धी बुद्ध विहार आहे, तुम्ही दर्शनासाठी या, आम्ही तुम्हाला दर्शन देऊ. तुम्ही वंदना करण्यासाठी या त्या ठिकाणी, आम्ही तुम्हाला मंगलमैत्री देऊ. परंतु अधिकार म्हणून जर त्या ठिकाणी येत असाल तर ते यापुढे सहन केल्या जाणार नाही. तेव्हा उपस्थित सर्व आदरणीय पूज्य भंतेजी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही भिक्खू संघाच्या वतीने निश्चितच पुढील जे काही वाटचाल आहे, पुढील जे काही काम आहे, पुढील या महाबोधीला महाबोधी विहारात जे काही तीव्र आंदोलन आपल्याला कशा पद्धतीने निर्माण करायचं आहे त्या संदर्भात आम्ही निर्णय घेऊ. समाज बांधव या ठिकाणी आहेत, जे काही समाजातील लोक आहेत, उपासक आहेत, ते भिक्खू संघाला नेहमी पाठी पाठीशी असतात, सहकार्य करतात. कुणाल कांबळे तर हे भंते लामाचे फार फेवरे म्हणजे आवडते भंतेजी आहेत त्यांचे, मी पण आहे. त्यांना फोन केला की भंतेजी त्यांच्या त्यांनी ते आपलं बोरिवलीमध्ये कानेर गुंफा या ठिकाणी धम्म परिषद झाली, त्यांना आम्ही ॲड दिली होती. ॲडचे पैसे अजून आपल्यावर कर्ज आहे, कारण आमच्यावर कर्ज त्या ठिकाणी झालं, पंधरा लाख रुपये खर्च केले भंते लोक, स्वतःवर कर्ज करून सुद्धा आम्ही काम करतो धम्माचं.
तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या अनेक समस्या आहे. आज आपण जागृत झालो. निश्चित आमच्याकडे दान आल्यानंतर आम्ही चेक तुमच्याकडे पाठवून देऊ, त्याची काळजी करू नका. तर हे जे काही लेण्याचे प्रश्न आहेत, महाबो आपले सर्व प्रश्नच आहेत. कारण प्रश्न का होते, आंबेडकर साहेब बोलले प्रश्न का होते, तर आतापर्यंत आपलं लक्षच नव्हतं, आपण ते आपलं जागृतीच नव्हती. आता जागृती झालेली आहे आणि म्हणून बौद्ध लेण्या, महाबोधी विहार यांचं आपल्याला संरक्षण करायचं आहे. संसारे साहेब, माझा परिचय पहिल्यांदा आपल्याशी होतो. आम्ही बोरिवलीमध्ये कानेरी गुंफेला पंचवीस वर्षापूर्वी तिथे सुद्धा महंत घुसले होते, परंतु तुमच्यासारखे भीमसैनिक आमच्या सोबत होते. केदार साहेब हो, आले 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 आले. तर त्या लेण्यामध्ये पंचवीस वर्षापूर्वी तिथे सुद्धा महंत बसले होते. आम्ही कार्यक्रमाला सो लेण्यावर अतिक्रमण का झालं? कारण आपलं लक्षच नव्हतं त्या ठिकाणी, आपण जातच नव्हतो. आज आपण जात आहोत, त्यामुळे या लेण्याचा आणि आपल्या प्रश्नाचा निश्चितच न्याय मिळेल. तेव्हा या ठिकाणी काय करूया?